नमस्कार, VMP news अकोलेमध्ये मी विजय पारदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नाणेघाट या ठिकाणी. ऋषिकेश परिवार आणि शबरी आदिवासी विकास महामंडळ, एकात्मिक आदिवासी विकास विभाग, प्रकल्प कार्यालय घोडेगाव, महाराष्ट्र शासन कृषी विभाग व समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत घाटघर यांच्या वतीनं आयोजित रानभाजी महोत्सव नाणेघाट 2024 या प्रदर्शनाला आपण आज भेट देत आहोत.
साईचा वेल आपण पॅकेजिंग करून ते आजपर्यंत विकलं. येस सर, आपण विकलेलं आहे. हो, आणि भविष्यात पण ते काम आम्हाला वाढवायचं आणि नुसतं अकोले तालुक्यापुरतं मर्यादित न राहता जो काय ट्रायबल बेल्ट आहे, जिथं कुठं रानभाज्या होतात, ते ट्रायबल बेल्ट सोडून इतरही ठिकाणी, तर त्या माध्यमातून हे सगळं आपण एकत्र येऊन त्याला मार्केट उपलब्ध करून देणार. पण आमच्या कंपनीचा पहिलं थीम असं आहे सर की निसर्गाला हानी पोहोचवायची नाही. समजा मला 100 किलो एखाद्या ठिकाणी भाजी भेटते तर मी 50च किलो घेणार, कारण ती पुढच्या पिढीला पुढच्या वेळेस ती आली पाहिजे. तर निसर्गाचं जतन संवर्धन या माध्यमातून कंपनी काम करणार आहे. आणि येस सर, हे टिकलं पाहिजे. आजपर्यंत आपल्याला भेटलं ते पुढे गेलं पाहिजे. तर आमची ही लवाळवाडी अरण्य म्हणून आमच्या प्रोजेक्टला आपण नाव दिलंय कंपनीच्या माध्यमातूनच. ही पर्यटनाची साईड आहे सर. तर पर्यटनामध्ये असं झालं की बेजबाबदार पर्यटन होत आहे. म्हणजे येणारा पर्यटक पण कदाचित चुकीचा वागत असेल, पण त्याहीपेक्षा महत्वाचं सर, जे काही आयोजक आहेत किंवा आपले जे स्थानिक लोक आहेत ते त्या पद्धतीने हँडल करत नाही. मग त्यांना काहीतरी याच्यामध्ये नाव एक आपण नाही का ठोस उपाय किंवा एक मार्गदर्शन माइलस्टोन म्हणून आपण इथं लवाळवाडी साम्राज्यजवळ आपली साईट आहे, तर तिथं आपण रानभाजी पार्क, तिथं वेगवेगळ्या समजा नेचरच्या थेरपी असतील, योगा असेल, ट्रेनिंग सेंटर, कॅम्पिंग, टेंटिंग, आपण पर्यटकांसाठी जो गाईड असतो सगळ्यात महत्वाचा, तर आपला गाईड व्यवस्थित ती माहिती सांगत नाही. आता समजा माझं कळसुबाईचं शिखर आहे, तर त्याच्या त्या शिखराकडे फक्त बोट करतो, त्याची उंची सांगत नाही, त्याचं काहीतरी तिथं धार्मिक महत्व आहे, भंडारदऱ्याला काहीतरी इतिहास आहे, तर तो सांगितला जावा. हो सर, हो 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 सर, हो. हो
हे या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं मी स्वागत करतो.
हो.
तसेच त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे.
येस, हो.
म्हणजे श्री सानप साहेब, OSD कृषी मंत्री.
हो, येस सर, हो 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 हो.
हो हो, येस सर, धन्यवाद सर, धन्यवाद. आणि आपण ते फार प्राधान्यानं बघतोय सर.
आज नाणेघाट येथे आपण एक सुंदरसं असं एक रानभोजी महोत्सव आयोजित केलेला आहे. या आयोजनासाठी अनेक जोशी सर असतील, रावते सर असतील, अनेकांनी फार परिश्रम घेऊन आज हा रानभाजी महोत्सव सुरू केलेला आहे. आणि या रानभाजी महोत्सवामध्ये आज आपण अरण्यम लवाळवाडी येथे एक जो पर्यटन प्रोजेक्ट होत आहे, जिथं औषधी वनस्पतीचं संवर्धन होणार आहे, अशा एका स्टॉलवर उभा आहोत. ज्या लोकांनी कुठेही बघितलेले नाही अशा औषधी वनस्पती यांनी आज इथं ठेवलेल्या आहेत. आणि सर्वच स्टॉलवर खऱ्या अर्थाने आज सर्व आदिवासी बांधव इथं स्वतःहून आलेले आहेत. तुम्ही सर्व आदिवासी बांधवांना पाहता तर असं लक्षात येईल की हे शहरापर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपली एक प्राईम ड्युटी बनते की शहरातल्या लोकांनी आज इथं यावं. इथं आल्यानंतर फक्त आपल्याला रानभाज्या दिसत नाही, त्यांचं कल्चर दिसतं, त्यांचा चांगुलपणा दिसतो, त्यांच्यातलं माणुसकी दिसते, हे पर्यटन दिसतंय, नाणेघाट दिसतोय, अशा अनेक समृद्ध गोष्टी आपण दिसतो. आणि जर खऱ्या अर्थाने माणसाला समृद्ध व्हायचं असेल, माणुसकी समृद्धी करायची असेल, तर सर्व शहरवासियांना माझं आव्हान आहे की तुम्ही खेडोपाडीमध्ये या, आदिवासी भागामध्ये या, रानभाजी खरेदी करा, त्याचा आस्वाद घ्या आणि आरोग्यमुक्त व्हा. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा ऋषिकेश परिवारातर्फे सन्मान करण्यात आला. त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळावी म्हणून त्यांचा पुरस्कार देऊन कौतुक करण्यात आलं. या प्रसंगी विविध पदाधिकारी उपस्थित होते.
यांनी इथे येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्या कोणाचा या परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला नाही, परंतु आपली उपस्थिती आहे, तरी त्या सर्वांचं ऋषिकेश परिवाराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
यावेळी नाणेघाट येथील निसर्ग सौंदर्यही सर्व प्रेक्षकांनी बघून त्याचाही आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.